तुम्ही कधी अशी आपण डाळ बनवतो तशा त्या अख्ख्या तुरीची भाजी कधी खाल्ली का किंवा बनवली का? तर नक्की बनवा, खूप छान चव लागते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते आणि चव जर म्हणाल तर खूपच टेस्टी लागते ही भाजी. वाह क्या बात है, खूप मस्त बनले. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले बनवतो त्या अख्ख्या तुरीची भाजी एकदम मस्त चमचमीत बनते आणि साध्या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने बनवलेली आहे. तर चव जर म्हणाल तर एकदम अफलातून लागते, म्हणजे मस्त लागते, टेस्टी एकदम. तर तुम्हालाही आवडेल, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपण ज्या तुर तुरीची डाळ बनवतो त्या अख्ख्या तुरीची तुम्ही भाजी कधी बनवली का? तर आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी एक कप तूर भिजत घातलेली आहे. आपल्या दुसऱ्या धान्यापेक्षा तुरीला भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, तर ओव्हरनाईट आपल्याला भिजत ठेवायची. तर आज आपल्याला बनवायची turichi bhaji. अख्खी तूर आपण ज्याची डाळ बनवतो त्याच तुरीची अशी मस्त चमचमीत गावरान पद्धतीने अशी झणझणीत भाजी बनवायची. एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर आपण ह्या तुरी भिजत ठेवल्या होत्या, ओव्हरनाईट तुरी भिजत ठेवल्या होत्या, छान भिजलेल्या आहेत आणि भाजी जर म्हणाल ना एकदम अशी मस्त लागते. तुम्ही जर कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागते. तर आता ह्यामधील आपल्याला पाणी काढून घ्यायचे आणि आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचे. तर हे आपण तुरी घेतलेले आहेत. तर आता त्यामध्ये पाणी घालायचे, पाणी जास्त नाही घालायचे, म्हणजे काय होतं ना तुरी भिजतील इतपत जास्त पाणी जर घातलं तर लवकर तुरी शिजल्या जात नाहीत. आपल्याला असे छान गाळ होईपर्यंत, म्हणजे असं डाळ शिजते तितक्या शिजवून घ्यायच्या. तर ह्या तुरी आपल्याला जिथं धान्य मिळतं, आपले गहू, ज्वारी, मटकी, मूग ह्या दुकानामध्ये मिळून जातील. तर आपण गॅस पेटवलाय, कुकर ठेवायचा आहे. ह्याला आता फुल फ्लेमवरती आपल्याला एक शिट्टी घ्यायची आणि मग लो फ्लेमवरती ह्याच्या परत चार शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे तुरी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो.
तर एक शिट्टी झालेली आहे आपल्या लो फ्लेमवरती. अजून तीन तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्यात, म्हणजे आपल्या तुरी छान शिजल्या जातात, नाहीतर मग तुरी कच्च्या राहतात. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती शांतपणे शिजू द्यायचे त्याला, तीन शिट्ट्या घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत लो फ्लेमवरती आणि फुल फ्लेमवरती एक शिट्टी. तर आता गॅस करायचा आहे बंद. असे इतके छान शिजून त्याला थोडंसं असं स्मॅश करायचे, जास्त नाही, अगदी थोडं. तर हे अशा प्रकारे तयार होतात. तर आपल्याला आता फोडणी घालायची भाजीला. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, तेल घालायचे, तीन चमचे तेल घालायचे, त्यामध्ये टाकायचे जिरं, मोहरी नाही घालायची. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला घालायचं भरपूर असा लसूण. ह्या भाजीला कांदा वगैरे छान लागत नाही, अशी साधी साधी एकदम फक्त लसूण भरपूर बारीक कापलेला लसूण वापरायचा, खूप छान लागते. जास्त मसाले काही वगैरे काही गरज नाही, असे साधी चव मस्त लागते. माझ्या अशा छान छान पारंपरिक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर आता लसूण छान परतलेला आहे, असं छान गोल्डन कलर झालेला आहे. यापेक्षा कच्चा नाही ठेवायचा, नाहीतर भाजीमध्ये त्याचा स्वाद उतरत नाही. तर टाकायचा आहे कढीपत्ता, ह्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो एक कापून घेतलाय बारीक. ही भाजी भाकरी चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता, एकदम चविष्ट लागते. जर कधी भाजीला घरामध्ये काही अवेलेबल नसेल तर हे मस्त असं ऑप्शन आहे भाजीसाठी.
तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे आपला टोमॅटो छान शिजला गेला पाहिजे. तर टोमॅटो छान शिजलेला आहे. तर आता यामध्ये घालायची आपल्याला हळद, ही एक चमचा लाल मिरची पावडर आणि ही अर्धा चमचा काश्मीरी लाल, म्हणजे घरीच बनवलेली आहे, लाल कलर येण्यासाठी मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि आपण ज्या तुरी शिजवून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत ह्यामध्ये. तर आता ह्यामध्ये आपल्याला उकळी आलेलं म्हणजे गरम पाणी घालायचे. आपल्याला थोडेसे शेंगदाणे वापरायचे, जर वापरायचे नसतील तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल आपल्या क्वांटिटीनुसार. यामध्ये घालायचे पाऊण चमचा मीठ, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटही आणि मीठ. तुम्हाला जर अजून स्पायसी असे हवं असेल तर अजून मिरची पावडर वापरली तरी चालेल. आणि छान सहा सात मिनिट उकळू द्यायचे आणि मग नंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. छान उकळी आलेले, त्यामध्ये आता चार चमचे शेंगदाणा कूट घातलाय. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घट्ट पातळ जसं हवं आहे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, किंवा तुम्ही जर शेंगदाणे वापरत नसाल तरीसुद्धा चालेल. तर मस्त परत तीन चार मिनिट शिजवून घ्यायची. हा हा काय भाजी झाली मस्त आहे का नाही, साध्या सोप्या पद्धतीने एकदम अशी मस्त चविष्ट turichi bhaji. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप छान टेस्ट लागते या भाजीची. तर मस्त अशी आपली ही चमचमीत अख्ख्या तुरीची भाजी तयार आहे. आता गॅस करायचा आहे बंद, सर्व करण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर टाकायची. वाह क्या बात है. हा हा तुम्ही कधी अशी आपण डाळ बनवतो तशा त्या अख्ख्या तुरीची भाजी कधी खाल्ली का किंवा बनवली का? तर नक्की बनवा, खूप छान चव लागते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते आणि चव जर म्हणाल तर खूपच टेस्टी लागते ही भाजी. वाह क्या बात है, खूप मस्त बनलेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे एकदम. तरी अशा पद्धतीने आपली अख्ख्या तुरीची भाजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट लागते, करायला सोपी आणि खूप मस्त आहे. तर एकदा नक्की बनवून पहा आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर अशा प्रकारे आपली साधी थाळी तयार आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपली ही जे तुरीची डाळ बनवतो तीच. तर ह्या तुरीमध्ये तीन तीन चार प्रकार असतात. पांढरी असते, लाल असते, काळी असते आणि तीन कलरची असते. तर खाण्यासाठी जर म्हणाल तर पांढरी जी तूर असते ती जास्त चविष्ट लागते. तशा डाळी तर प्रत्येक तुरीची बनवतात, पण खाण्यासाठी जर म्हणाल तर पांढरी तूरच छान लागते. तर नक्की एकदा बनवून पहा, खूप छान बनते ह्याची भाजी.